कुणाची अडचण असू दे, कोणाचं पोलीस स्टेशन असू दे, कोणा दवाखान्याची अडचण असू दे, कोणा कोर्ट कचेरीची अडचण असू दे, कोणाची वैयक्तिक भांडणं असू द्यात, कुठली कुठली माझ्यापर्यंत जी अडचण येईल, जी समस्या येईल,
कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, घरची शेती गेलेली आहे, ट्रॅक्टर विकला गेलेला आहे, प्रचंड कर्ज आहे, लोकांची साथ नाही आहे, कुणीच कुठलाच मार्ग उपलब्ध करून द्यायला तयार नाही आहे.
त्या पदाला न्याय देऊन दाखवणार मी.
तुम्हाला आदर्श निर्माण करायचा आहे.
आदर्श निर्माण करायचा आहे. जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतोय त्याचं सुद्धा मी काम करणार.
हम्म मदतीस.
मी राजकीय विरोधक कधीही मांडला नाही आजपर्यंत आणि इथून पुढे सुद्धा भविष्यात मी कधी राजकीय विरोधक मांडणार नाही. सगळ्यात जास्त भर दिला रुग्णसेवेवर.
हम्म
अतिशय माझ्यापर्यंत होईल तेवढी मी आपण मदत करण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
मला माहित नव्हतं मी जिल्हा परिषद इलेक्शन लढवीन.
हम्म
लोकांचीही भावना झाली, लोकांच्याच मनातनं आलं नव्हता नव्हता अजिबात नव्हता.
हम्म तुमच्या डोक्यात असा विचार नव्हता.
माझ्या डोक्यात नव्हतं, माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की मी उद्या जिल्हा परिषद इलेक्शन लढवीन,
हम्म
अजिबात नाही. फक्त लोकांच्या मतनं आलं, जनसामान्यातनं, जनमानसातनं आलं, लोकांच्यातनं आलं. लोकांची भावना झाली की बाबा सागर जाधव Eknath Shinde साहेबांच्या एवढा जवळ आहे, जर समजा त्याला जिल्हा परिषद मध्ये जर काम करण्याची जर संधी दिली तर शंभर टक्के लोकांची कामं होणार. आणि सर्वसामान्य आहे सागर जाधव हा कोण त्यांचा राजकीय वारसा नाही, प्रस्थापित नाही, अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. मी ग्रामपंचायत दहा वर्षामध्ये काम केलं, त्यानंतर गावची आमची पाणी पुरवठा हनुमान पाणी पुरवठा संस्थेत मी संचालक म्हणून आता काम करतोय. अतिशय प्रामाणिकपणे काम केलंय आणि त्या प्रामाणिकपणाच्या जोरावर लोकांच्या मनात एक विश्वास आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत जे काम करतोय त्याचा एक विश्वास आहे की बाबा हा जर जिल्हा परिषद मध्ये जर याला आपण काम करण्याची संधी जर दिली तर ह्यो अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार, अनेक चांगले प्रश्न मिटवणार आणि माझी तळमळ, माझी काम करण्याची प्रामाणिकपणे मदत प्रयत्न, माझी काम करण्याची प्रामाणिकपणे जे काम करण्याची जी पद्धत आहे त्याला लोकांनी भाळून की लोकांची इच्छा झाली की सागर जाधवला आपण जिल्हा परिषदला निवडून उभा करून निवडून आणायचं. ही लोकभावना आहे, ही माझी इच्छा नाही आहे, लोकांची इच्छा आहे की सागर जाधवला जिल्हा परिषद मध्ये काम करण्याची संधी द्यायची.
लोकांची इच्छा आहे, कारण तो माणूस आमची कामं करून देतो.
कामाचा माणूस आहे, एक आपला माणूस आहे, एक आपल्यातला हक्कानं सांगायला, ज्याच्याजवळ हक्कानं काही सांगता यावं, हक्कानं काहीतरी काम सांगता यावं, हक्कानं काहीतरी हक्कानं त्याचा हात धरून काम करून घेता यावं.
हम्म हम्म सामान्य कार्यकर्ता.
सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य, कोणीही येऊ शकतोय, कधीही भेटू शकते मला.
अच्छा, मग तुमच्याकडे कुणीही येऊ शकतं.
मी सामान्यतला सामान्य कार्यकर्ता आहे, मला राजकीय पार्श्वभूमी नाही आहे,
आणि तुमचा राजकीय विरोधक आला तुमच्याकडे तर मदतीस.
त्याचं सुद्धा मी काम करणार. मी राजकीय विरोधक कधीही मांडला नाही आजपर्यंत आणि इथून पुढे सुद्धा भविष्यात मी कधी राजकीय विरोधक मांडणार नाही.
मला सगळी पाहिजे.
हम्म.
एक देवाच्या कृपेनं, साहेबांच्या आशीर्वादानं काम करण्याची जर मला संधी मिळाली जिल्हा परिषद मध्ये, तर जिल्हा परिषद मध्ये कसं सदस्याचं काम असतंय ते मी करून दाखवणार, त्या पदाला न्याय देऊन दाखवणार.
हम्म. हम्म.
मी आदर्श निर्माण करायचा आहे.
तुम्हाला आदर्श निर्माण करायचा आहे.
जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतोय, त्याला काय किती अधिकार आहेत हे मी दाखवून देणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मला जिल्हा परिषद मध्ये काम करण्याची संधी द्यावी हे मी ह्या माध्यमातून सर्वांना मी हात जोडून विनंती करत आहे.
तुमच्या राजकीय वाटचालीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माणसाचं आयुष्य अत्यंत संकटाने, प्रचंड मोठ्या आव्हानाने घेरलेलं असतं, परंतु त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीनं मात करता, त्यांना कसं सामोरे जाता हे फार महत्वाचं आहे. कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, घरची शेती गेलेली आहे, ट्रॅक्टर विकला गेलेला आहे, प्रचंड कर्ज आहे, लोकांची साथ नाही आहे, कुणीच कुठलाच मार्ग उपलब्ध करून द्यायला तयार नाही आहे, राजकीय पक्षांकडे जाताना सुद्धा कुणीच मदत करायला तयार नाही आहे. परंतु त्यावेळी माझ्यासमोर Eknath Shinde हा पर्याय म्हणून उभा राहिला, माझा आधारस्तंभ म्हणून उभा राहिला, दीपस्तंभ म्हणून उभा राहिला. असे बरेच उदाहरण असतील की तुमच्याकडे, की अजून काही लोक तुमच्याकडे आले आहेत आणि त्यांची तुम्हाला ओळख नाही आहे, मला नावही माहिती नसतील, अशीही माणसं तुमच्याकडे आले तसं मला कळलंय.
मी सगळ्यात जास्त भर दिला रुग्णसेवेवर.
हम्म.
अतिशय माझ्यापर्यंत होईल तेवढी मी आपण मदत करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
अशी असंख्य अशी प्रकरण आहेत आपण म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपण मदत केली.
हम्म.
एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
हम्म.
येवतीतील एक लहान मुल आहे, त्या मुलाचं ऑपरेशन आपण पर राज्यात केलं, पर राज्यात बेळगावमध्ये केली हॉस्पिटलला केलं आणि पर राज्यात मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे पहिल्यांदा आपण आणले, एक लाख रुपये मिळवून दिलेत आपण त्या लहान मुलाला.
परराज्यात गेले. बरोबर. काय सांगतो?
तसंच सांगतो तुम्हाला, येवतीतलंच उदाहरण आहे. म्हणजे मला वाटतंय अं चौतीस ते पस्तीस वयाचा आमच्या वर्गीचा आमच्या ह्याच्यातला मुलगा एक आहे, त्याला त्याला अचानक अटॅक आला आणि पॅरालाइज झाला. पॅरालाइजला पैसे मिळत नाही, आपण त्यांना पन्नास हजार रुपये मिळवून दिले पॅरालाइजचे. तसंच तुम्हाला अनेक उदाहरण सांगतो. नागावमध्ये आमचे मित्र आहेत, त्यांचे त्यांच्या सुनेचे सुनेची त्यांच्या डिलिव्हरी झाली आणि दोन मुलं झाली, दो, जुळी दोन मुलं झाली.
हम्म. हम्म. जुळे.
दोन जुळी मुलं झालेल्या असताना खर्च झाला जास्त दवाखान्यात, त्यांची परिस्थिती हलाखीची, काय करायचं सुचना.
बरोबर. हम्म.
ते माझ्यापर्यंत आलेत, ते मला म्हटले असं असं आहे. त्यावेळेला त्यांना आपण सेपरेट दोन्ही मुलांना पण आपण पैसे मिळवून दिले मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून. तसेच तुम्हाला सांगतो, अशी असे अनेक असंख्य असे प्रकरण आहेत.
हम्म.
आणि सगळ्यात जास्त मी जर काम जर कुठले जर केलं असलं तर ते मुख्यमंत्री सहायता निधी आणि सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून असे आजच्या अनेक लोकांना आपण आपल्या परीने होईल तेवढ्या लोकांना आपण मदत करायचा प्रयत्न केला.
हम्म.
जे जे प्रकरण माझ्यापर्यंत येईल, ज्या ज्या लोक रुग्णांची अडचण येईल माझ्यापर्यंत, ते आपण प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
हम्म.
हलसिद्धनाथ यात्रा म्हणून वरती इस्पुर्लीत यात्रा भरती, मंदिर आहे तिथं हलसिद्धनाथाचं, ती यात्रा मोठी भरती.
हो, मंदिर आहे मोठं.
त्या यात्रेच्या ठिकाणी मी तिथं होतो. अचानक जोडपं आलं, जोडपं आलं आणि ते महिलेने डायरेक्ट माझं पाय धरलं.
बर.
अहो म्हटलं असं काय करायला लागलाय?
हम्म.
तर नाही म्हणले, त्यांनी हात जोडलं आणि म्हणले तुमच्यामुळं आमच्या मुलाचं प्राण वाचलं म्हणले, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधी आम्हाला मिळवून दिली, आम्हाला जे पैसे दिले ते फार अनमोल होतं आमच्यासाठी.
हम्म. तुम्ही या महिलेला ओळखलं नाही, तुमची ओळखही नव्हती.
नाही ओळखलं, नाही ओळख, नाही नाही ओळख ओळख सुद्धा नव्हती. मी ओळख वगैरे कामात कधीही बघत नाही. माझ्या कानावर जो विषय येईल तो आपण सोडवायचा, ती व्यक्ती ओळखीची असू दे अनोळखी असू दे. एक कागलमधलं उदाहरण सांगतो. मी कागलमध्ये एका कामानिमित्त गेलो होतो. तिथं कामानिमित्त गेला असतापैकी मी आमचे मित्र घ्यायचे होते म्हणून तिथं मी वाट बघत उभारलो, गाडी साईडला लावली, थांबलो तिथं असं राम मंदिरच्या शेजारी. तेवढे ते गृहस्थ आलेत आले ते डायरेक्ट हात जोडलं, म्हणले साहेब नमस्ते म्हणले. म्हणलं साहेब म्हणायचं नाही म्हटलं मला, का काय झालं? तर म्हटले मला तुम्ही आमच्या पत्नीचं प्राण वाचवलं म्हणले दवाखान्यात, आमच्या पत्नीचं तुम्ही प्राण वाचवलं म्हणले, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला दोन लाख रुपये मदत केली म्हणले, होत नसतापैकी तुम्ही मदत मिळवून दिली म्हणले. पहिल्यांदा नियमाचं मंजूर झाले, त्यानंतर तुम्ही आमच्याकडून पत्र नेलं, त्या पत्राच्या आधारे परत एक लाख रुपये असे मदत, अशी दोन लाखाची मदत झाली म्हणले. जर ते आम्हाला जर तुम्ही त्या तुमची त्यावेळेला जर मदत आम्हाला झाली नसती तर आम्हाला जमीन विकल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि तुमचं उपकार करा मानावं तेवढं कमी आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत, अशी अनेक. आता गारगोटीजवळ मसवे, काय संबंध माझा? मसव्यात आपण मुख्यमंत्री सहायता निधी दिलं.
बरोबर.
बरीच अशी अनेक प्रकरण आहेत, अनेक.
कुठलाही हेतू डोक्यात न ठेवता.
नाही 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 हेतू नाही, ओळख नाही, बाबा ओळखीचा नाही किंवा त्याचा माझा कुठेतरी फायदा होईल किंवा काय, अजिबात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जे जोपर्यंत आज आजपर्यंत सुद्धा मी आज आज सुद्धा मला बरेच फोन येतात, रोज एक दोन चार दोन चार तरी फोन आहेत मला.
हम्म. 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 हे सगळं करून तुम्हाला काय मिळतं
की एक समाधान असते. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आहे.
असं हे तुम्ही मानता?
हो, शंभर टक्के मानतो.
म्हणून त्या माध्यमातून आपण होईल तेवढी आपण मदत करतो. एक आपण साधन आहे, देवान दिलेली देणगी आहे, देवाच्या परमेश्वराच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोहोचलो, साहेबांच्या माध्यमातून आपल्याला काम करायची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं करायचं म्हणून आपण प्रयत्न करतो, बाकी काही नाही.
बरोबर. नक्कीच तुमचे हे प्रयत्न अजून वाढवत, अजून भरपूर लोकांना तुमच्या
मी सगळ्यात जास्त जर भर दिली असेल, साहेब सेम झाले त्या पिरियडमध्ये, त्या कालावधीत सगळ्यात जास्त सगळ्यात जर काम जर मोठं कुठलं जर मी केलं असेल तर ते आरोग्य सेवेचं, आरोग्य सेवेचं अतिशय अखंड वारसा, अखंड.
हम्म हम्म आरोग्य सेवेचं केलं, म्हणजे आरोग्य सेवेचा अखंड वारसा घेतलेला तुम्ही
एक एक तरी मी माझ्या गाडीतून स्वतः घालून नेऊन पेशंट मुंबईला नेऊन आपण ऑपरेशन करून आणले स्वतः.
स्वतः.
एक एक दवाखान्यात बिल कमी करण्यासाठी बिल जास्त लावलंय किंवा दवाखान्याच्या काय तक्रारी असतील, योजनेचा लाभ देत नसतील किंवा काय, त्या ठिकाणी स्वतः जाऊन मी तिथं अधिकाऱ्यांना, डॉक्टरांना मी जाब विचारलो. मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जिथं अन्याय होईल, जिथं चुकीचं घडेल तिथं आपण शंभर टक्के आवाज उठवतो.
तिथं तुमच्यातला शिवसैनिक जागा होणार.
जागा झाला, जागा झाला, जागा झाला. कुणाची अडचण असू दे, कुणाचं पोलीस स्टेशन असू दे, कुणा दवाखान्याची अडचण असू दे, कोणा कोर्ट कचेरीची अडचण असू दे, कोणाची वैयक्तिक भांडणं असू द्यात, कुठली कुठली माझ्यापर्यंत जी अडचण येईल, जी समस्या येईल ते निवारण करण्याचा मी प्रामाणिकपणे निस्वार्थ भावनेने मी प्रयत्न करतो. स्वार्थ ठेवून काडीचं काम करत नाही, निस्वार्थ भावने. असे अनेक उदाहरणं आहेत. येत्यात तिथं पोलीस स्टेशनमध्ये अडचण झाली आहे, तिथं मारहाण झाली आहे, तिथं दखल घेण्यात झाल्या, डायरेक्ट पी आय असू दे, एस पी साहेबांना असू दे, डायरेक्ट फोन करायचे आणि डायरेक्ट तिथले प्रश्न मिटवायचे. त्यांना अन्याय जिथं होईल तिथं शंभर टक्के आपण आवाज उठवायचा, एकमेव ध्येय ते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.